आज 2 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेल्या सर्व बहादर कार्यकर्त्यांनो, मित्र हो, आपल्यावर अन्याय होतोय. अनेकांच्या भाषणातून मी ऐकत होतो, आमच्यावर अन्याय होतोय, आम्ही एकजूट झालं पाहिजे. हे तुम्ही कुणाला म्हणाला हे मला कळालं नाही. तुमचा समाज हा पूर्वीचाच एकजूट आहे आणि आता ओबीसी गेल्या या एक वर्षापासून प्रचंड एकत्र आलेली ओबीसी आहे. हा एकत्र समाज आहेच ना, फक्त कुणाला कुठं जायचंय किंवा नाही. आता सांगितलं की ज्याच्या घरी 4 गाड्या आहेत ते दुसऱ्या एका गाडीत बसून 4 जण आले. अहो हे दुर्दैव आहे ना. ही लढाई ओबीसी समाजाच्या त्याच्यामधल्या वंजारा समाजाची आहे.
हे जे गाणं जे बनवलंय त्याच्यामध्ये एवढंच लिहिलंय की
वंजारा समाज एवढा काही नेबळत नाहीये.
आपण एवढी मेहनत करून वाड्या लावल्या,
कुणा काही यावं टिकली मारून जावं असं नाही, परंतु याच्यासाठी आपण एकत्र येऊन आपली भूमिका स्पष्टपणे मांडली पाहिजे.
ऊन काय असतं त्या उन्हामध्ये
बोलाचाच भातन बोलाचीच कडी करून नाही चालत, नाही चालत. या ठिकाणी आपलं हे सभागृह फुल भरून जायला पाहिजे, परंतु कमी जास्त असेल त्याच्यात मला म्हणायचं नाही फार लांबून यायचं होतं म्हणून याच्यावर मला काही म्हणायचं नाही. परंतु मित्र हो, आज या दिलीपराव ढाकणे साहेबाच्या स्वतःवर त्यांच्यावर हल्ला झाला, 8-9 दातं पाडल्या गेले, त्यांचा चिरंजीव महेश याच्या पायाचे तुकडे केले, तरी तुम्ही गप्प बसता, तरी तुम्ही शांत राहता का हो? एवढं तुम्हाला कळत नाही का? आज आपल्या एका बांधवाला मारलंय ना, आज ते जात्यामध्ये आहेत ना, उद्या तुम्ही सुपामध्ये आहेत, उद्या तुम्ही सुपामध्ये आहेत. परंतु मला असं वाटतं आपल्याला सांगायचं आहे, आपली एकजूट दाखवा. कुणाची माय हजल नाही हो तुमच्याकडे बोट करायला, माय हजली नाही. पण तुम्ही आता मुकी मेंढरे हाकू नका, बनवू नका कुणाची, असं होऊ नका, असं होऊ नका. एक स्पष्ट भूमिका घ्या. लाचार माणूस कुणाची लाचारी पत्करतो, स्वाभिमानी माणूस कुणाची लाचारी पत्करत नाहीये. जेव्हा समाज जागा होतो त्यावेळा समाजाबरोबर स्पष्ट आलं पाहिजे.
कुठं कुणाची गुलामी करायची जेव्हा करायची तेव्हा करा, परंतु समाजावर जर अन्याय होत असेल तर अशी जर गुलामी कुणी जर करत असेल तर ते त्यांना परवडणार नाहीये. समाजाचे डोळे उघडे आहेत, समाजानं काही डोळे झाकून घेतलेले नाहीयेत. म्हणून याही गोष्टीवर जे कोणी असतील असे यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, ज्या हरिणाला आपण देवासारखं मानतो, मोराचे पंख घेऊन आपण त्याची पूजा करतो, अशा हरणाची आणि मोराची शिकार करणारा हा खोक्या, हा खोक्या शिकार करतो कसा हो? खोक्याची काय हिंमत आहे शिकार करायला? खोक्याच्या मागे बोक्या आहे, सुरेश धस नावाचा बोका आहे, तो बोका हे काम करतोय. तुम्ही नुसतं कुणीतरी खोक्या म्हणायले, कुणी बोक्या म्हणायले, अरे नाव घ्यायला काही लाज वाटायली का तुम्हाला? भीती वाटायला लागली कुणाची?
अटक करा, अटक करा,
आणि
अटक करा, अटक करा.
म्हणून हा खोक्या आहे, माझी पहिल्या दिवशी बाईड आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलं हा खोक्या हा एवढे धंदे करतो, कुणाच्या आशीर्वादानं करतो, कुणाच्या सहकार्यानं करतो. हा जो करणारा कराय लावणारा आहे तो मूळ दोषी आहे, तो मूळ दोषी आहे, हे मूळ तपासलं पाहिजे आणि या मुळाला खोडून उकळून त्याची जागा त्याला दाखवली पाहिजे. अरे तुमच्या जीवावर निवडून यायचं आणि तुम्हालाच बोलायचं,
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
तुमच्या जीवावर यायचं निवडून आणि तुमच्याच बोकांडी बसायचं, तुमच्याच मुंडके दाबायचे. खरं वास्तविक पाहता तुम्ही हे आष्टी पाटोदा शिरूरकडची माणसं कसे सहन करतात हे मला कळत नाही. त्याच्या आईला असलं जर तिकडे परळीकडे याच्याकडे असतं ना, त्याचं मुंडकं मोडून टाकलं असतं आम्ही, मुंडकं सोडलं नसतं. हा, ते नेबळेटपणा तुमचा सोडून द्या, जरा खंबीर व्हा. काय ढिल्ल्यासारखं वागतायत. अरे जन्म एकदा येणार एकदा जाणार, एकदाच येणार एकदाच जाणार, पण आपण सत्याने चालताव ना, कुणाच्या बापाची हिंमत नाही आपल्याकडे बघण्याची, कुणाची साल्याची हिंमत नाही बघण्याची. परंतु मला अतिशय दुःख होत आहे. तुम्ही आता काय जण म्हणता ते कोण आहे ते API, जोकरट, त्याला म्हणता तुम्ही त्याची बदली करा. आर त्या भोसडी त्याला सस्पेंड करा, त्याच्या ढोपरावर लाता घाला, हे म्हणलं पाहिजे तुम्ही. हे म्हणायचं सोडून म्हणता त्याची बदली करा. काय बोलताय? अरे मी त्याच वेळेस सांगितलेलं आहे. अरे मी त्याच्या कार्यालयात गेलो माझ्या बरोबर, मला वाटतंय नवनाथराव होता तुम्ही, तुम्ही होता का नाही मला माहित नाही, पण दशरथ दादा होते, त्यांच्या बरोबर 7-8-10 जण होते. अरे तुम्ही होता. आम्ही येणार आहेत म्हणून सांगितलं तिथं की ते गेलं पळून, पळून गेलं. त्याच्या आईला त्याची सापड असतं का नाही तिला दाखवलं असतं बघा. हा, आम्ही बाप दाखवून असता दिवस घाल म्हणणारी माणसं आहेत. काय लावले हे नेबलाटासारखे धंदे? अरे एकदा गावातून तुमच्या गाड्या काढल्या, तुमच्या त्या ठिकाणी मी विचारलं एका प्रमुखाला, म्हणलं बंजारा समाजचे गाव किती? म्हणजे 25-30 आहेत. म्हणजे तुमच्या शिरूर तालुक्यात म्हणालो, तुमच्या आणखी इकडे तिकडे मिसळ असलेले गावं किती? ते म्हणजे 50-60 गाव आहेत. मग म्हणलं 50-60 गावातून दोन दोन गाड्या काढा, दोन दोन गाड्या काढा. त्या गाड्याचं नियोजन सगळ्या त्या गावातल्या प्रमुखांना दोघा चौघा जणांनी करायचं. अरे एका ठिकाणी कुठं जर बसला तर 5-10 हजार रुपये खर्च करताव ना, हा? आणि दुसरी आणा एक ब्रांडी म्हणलं की आणखी 5-10 हजार, 15-20 हजार रुपये तुम्ही तिथं खर्च करता, आणि इकडे तुम्ही गावातून 2-4 गाड्या आणायला काय तुम्हाला रोग आला कोणाला? हा? अरे चांगलं झालेलं आहे, चांगलं केलेलं आहे. तुम्हाला स्वाभिमानाची शिकवण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आणि त्यांच्याबरोबर मी होतो प्राध्यापक टि.पी. मुंडे, आम्ही तुम्हाला दिलेली आहे, हे लक्षात घ्या. त्या काळामध्ये आम्ही ओबीसीचा मोर्चा काढला होता, मुंडे साहेबांनी मी एकत्र असताना. त्यावेळेस आपले भुजबळ साहेब होते, त्या मोर्चाचं नियोजन मी केलं आणि त्या दोघांना स्टेजवर उभं राहून भाषण करायला लावले. असा असला पाहिजे कार्यकर्ता. कार्यकर्ता आताच म्हणलं आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्हाला सांगा काय काम, तुम्हाला सांगण्याची काय गरज आहे? तुम्हाला कळत नाही का कोणते काम आहेत ते? अरे आपापल्या गावातून तुम्ही 100-200 माणसं काढा, महिला सहित काढा. कुणीतरी घालवली असेल तिकडे ते.